पुण्यामध्ये सत्याहत्तर वर्षात पहिल्यांदाच असं घडलंय. पुण्याची गणपती विसर्जन मिरवणूक दोन दिवस चालली. जवळपास पस्तीस तासांनी विसर्जन मिरवणूक आटोपली आहे. पण सर्व बातमीपत्रांनी विक्रमी पस्तीस तास गणपती विसर्जन मिरवणूक चालल्याच्या बातम्याही लावल्यात. अपेक्षित वेळेपेक्षा विसर्जन मिरवणुका या सव्वा चार तास उशिरा आटोपल्यात. पुण्याच्या याच विसर्जन मिरवणुकीमध्ये महिला पत्रकारासोबत विनयभंग झाल्याची घटनाही समोर आली आणि याचमुळे ढोल ताशा पथकांची मुजोरी वाढल्याचंही बोललं गेलं. त्यामुळे पुण्याच्या या विसर्जन मिरवणुकीची चर्चा फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभर रंगली आहे. पण हे नेहमीच झालंय. पुण्याच्या मिरवणुकांना दरवर्षी उशीर का होतोय, नेमकं नियोजन कुठं फसतंय हे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक सहा तासांवरनं पस्तीस तासांवर गेली. नेहमीच मिरवणूक इतक्या उशिरा संपण्याची वरवर कारणं जर पाहिली तर पुण्यातील विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येने मंडळांचा सहभाग असतो. पुणे शहरात यंदाच्या वर्षी तीन हजार आठशेहून अधिक सार्वजनिक गणेश मंडळ होती. या सर्व गणेश मंडळांच्या मिरवणुका एकाच वेळी सुरू झाल्यामुळे शहरात गर्दी वाढली आणि मिरवणुकीला अपेक्षित वेळेत पुढे सरकणं कठीण झालेलं. मिरवणुकीची लांबी आणि वेगही यामध्ये जास्तच दिसतोय. पुणे शहराची मुख्य विसर्जन मिरवणूक महात्मा फुले मंडईपासून सुरू होते ते लक्ष्मी रोडवरनं डेक्कन जिमखान्यापर्यंत जाते. एकाच वेळी एकाच मार्गावरनं मिरवणुका असल्यामुळे यात जवळपास पंचवीस ते तीस तास जातात. पण दरवर्षीपेक्षा या वर्षी जास्त वेळ लागलाय, म्हणजेच पस्तीस तास. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनची आकडेवारी जर पाहिली तर गणपती विसर्जन मिरवणुकीच्या तासांमध्ये सातत्याने वाढच होत गेली आहे. मागच्या काही वर्षातल्या मिरवणुकांना लागलेला वेळ पाहता दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान चोवीस ते अठ्ठावीस तास मिरवणूक चालायची. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस मध्ये कोरोना महामारीमुळे मिरवणूक निघालीच नाही. दोन हजार बावीस ला एकतीस तास लागल्यानं विसर्जन मिरवणुकीबाबत मोठी चर्चाही झालेली. दोन हजार तेवीस मध्ये अठ्ठावीस तास चाळीस मिनिटं ही मिरवणूक चालली. दोन हजार चोवीस मध्ये मिरवणूक ही तीस तास चालली आणि यंदा तर विसर्जन मिरवणुकीला पस्तीस तासांपेक्षा जास्त वेळ लागलाय. यंदाच्या मिरवणुकीने गेल्या तीन वर्षांच्या वेळेचा रेकॉर्ड मोडलाय. पण मिरवणूक संपायला इतका उशीर का झाला? यंदा मिरवणूक कमी वेळेत करण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न अपयशी ठरले. पोलिसांचं नियोजनच फसलंय का असं आता म्हटलं जात आहे. याचीही कारणं कोणती आहेत? मानाच्या गणपतींच्या विसर्जनामुळे मिरवणूक उशिरा संपली आहे का असा एक प्रश्न आता चर्चेत आहे. पोलिसांनी मानाच्या गणपतीचं वेळापत्रक ठरवून दिलं होतं. कसबा गणपती आणि तांबडे जोगेश्वरी गणपतीचं सहा तास चाळीस मिनिटांनी विसर्जन झालेलं, पण बाकी मंडळांनी बेलबाग चौकात पोहोचायला उशीर केला. तिथून पुढचं नियोजन विस्कळीत झालं. गुरुजी तालीमचं विसर्जन सात तासांनी झालं. तुळशीबागच्या गणपतीचं साडेसात तासांनी विसर्जन झालं, तर मानाचा पाचवा केसरीवाडा गणपतीचं आठ तासांनी विसर्जन झालं. मानाच्या गणपतीचं विसर्जन गेल्या वर्षीच्या तुलनेत अडीच तास आधीच झालं तरीही पोलिसांच्या ढिसाळ नियोजनामुळं ही विसर्जन मिरवणूक रेंगाळली असं म्हटलं जातंय. परिणामी तब्बल सव्वा चार तास मुख्य मिरवणूक संपायला उशीर लागला. याआधीही मानाच्या गणपतींच्या विसर्जनामुळं वाद निर्माण झाला होता. रविवार पेठेतल्या एकशे तीस वर्ष जुन्या बढाई समाज तरुण मंडळ आणि पांगुळ आळी गणेश मंडळानं दोन वर्षांपूर्वी मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली की मानाच्या गणपती मंडळांमुळे विसर्जन मिरवणुकीच्या रांगेत बारा बारा तास थांबावं लागतं, त्यामुळे वेळेमध्ये विसर्जन करता येत नाही. विसर्जन मिरवणूक मानाच्या पाच ठराविक मंडळांच्या मिरवणुकीने सुरू करण्याची गेल्या अनेक वर्षांची पुण्यामधली परंपरा आहे. पण ही फक्त परंपरा आहे, नियम नाहीये. आणि म्हणूनच काही मंडळांचा आक्षेप असतो की मानाच्या गणपतींचं विसर्जन होईपर्यंत आम्हाला थांबावं लागतं. ह्याच मिरवणुका उशिरा होण्याचं दुसरं कारण म्हणजे पुणे पोलिसांचं फसलेलं नियोजन. सुरुवातीला पुणे पोलिसांनी गणेश मंडळांची बैठक घेतली, लांबवणारी मिरवणूक वेळेवर संपवण्यासाठीच्या चर्चा केल्या, तशा बैठका केल्या, पण पोलिसांचं नियोजन हे कागदावरतीच राहिल्याचं दिसलं. मुख्य विसर्जन मिरवणूक महात्मा फुले मंडईपासून सुरू होते. लक्ष्मी रोड मार्गे डेक्कन जिमखान्यापर्यंत मुठा नदी पात्रात गणपतींच्या मूर्तींचं विसर्जन करून ही मिरवणूक संपते. दरवर्षी जवळपास याला पंचवीस ते तीस तास लागतात. पण यावेळेसच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश मंडळ ही उशिरा सहभागी झाली, त्यामुळं पोलिसांचं नियोजनही कोलमडलं. गेल्या काही वर्षांपासून दगडूशेठ गणपती चारच्या ठोक्याला बेलबाग चौकात हजेरी लावत असायचा, पण यंदा ही वेळ चुकली. असंच बाकी मंडळांच्या सोबतही झालं, त्यामुळे मिरवणुकीचा वेग मंदावला आणि तसंच पोलिसांना अपेक्षित असलेल्या वेळेमध्ये पुढच्या मार्गावरती मंडळांना पोहोचणं शक्य झालं नाही. मिरवणुकांचा वेग मंदावण्याचं आणखी एक कारण म्हणजे ढोलताशा पथकांचं वादन आणि त्यामुळे होणारी गर्दी. ठरलेल्या नियोजनानुसार वादनाची सुरुवात बेलबाग चौकापासून करावी अशा सूचना पोलिसांनी ढोलताशा पथकांना आणि गणेश मंडळांना दिल्या होत्या, परंतु काही मंडळांनी टिळक पुतळ्यापासूनच वादनाला सुरुवात केली आणि त्यामुळे मंडळांचा वेग कमी झाला आणि बघणाऱ्यांची गर्दीही वाढत गेली. ढोलताशा पथकांमधील सदस्य संख्येबाबत पोलिसांनी आधी शिथिलता दाखवली. आधी प्रत्येकी मंडळांच्या पथकांमध्ये साठ साठ वादकांची मर्यादा आधी घालून दिलेली, पण वादकांच्या संख्येवरती नंतर नियंत्रण ठेवण्यात मंडळांना आणि पोलिसांना देखील अपयश आलं. ठरवून दिलेल्याच रस्त्यांवरती वादन करण्याची सूचना दिली असतानाही वादकांनी सगळ्याच रस्त्यांवरती वादनासाठीचा आग्रह धरला. ते पाहण्यासाठी वाढत जाणारी गर्दी आणखीनच हातभार घालत होती. मिरवणूक लांबण्याचं आणखी एक कारण म्हणजे दुसऱ्या दिवशी देखील डीजेचा दणदणाट हा सुरूच राहिला. त्यात विसर्जनादरम्यान शनिवार रविवारच्या सुट्टी असल्यामुळं डीजेवरती नाचणारी गर्दीही वाढत गेली, त्यामुळे मिरवणुका संपण्यासाठी उशीर झाला. याशिवाय मिरवणुकीच्या दरम्यान वादांचे प्रसंगही घडले. गणपती विसर्जन मिरवणूक कव्हरेज करायला गेलेल्या एका महिला पत्रकाराचा विनयभंग करत तिच्या सहकार्याला मारहाण करण्याची धक्कादायक घटना पुण्यातल्या याच मिरवणुकीमध्ये घडल्याचं समोर आलं.
या प्रकरणी फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला. आणखी एक म्हणजे बेलबाग चौकामध्ये लक्ष्मी रोडवरनं येणाऱ्या एका मंडळाला पुणे पोलिसांनी जागेवरच थांबण्याची सूचना केली होती. मात्र त्या मंडळाने त्या मंडळाचा ट्रॅक्टर आणि पथकं त्यांनी बेलबाग चौकात आणलीच होती. त्यावेळेस टिळक पुतळ्याकडनं येणाऱ्या जिलब्या मारुती मंडळ लक्ष्मी रोडवरनं सोडण्यात येणार होता. त्यामुळं दोन्ही मंडळांची मिळून एकाच वेळी पाच पथकं चौकात जमली आणि यामुळं गोंधळाची स्थिती निर्माण झालेली. या दरम्यान एक मंडळ जवळपास दीड तास याच चौकात मध्यभागी येऊन थांबलं होतं. एक महिला पोलीस अधिकारी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असताना या मंडळाचा ट्रॅक्टर जबरदस्तीने पुढे घेण्यात आला होता. बेलबाग चौकासहित कुमठेकर, टिळक चौकामध्ये वाढलेल्या गर्दीमुळे धक्काबुक्कीची घटनाही पुढे आली. पोलिसांचा बंदोबस्त असूनही अलका टॉकीज चौकामध्ये गर्दीच्या ठिकाणी काहींनी फटाके देखील उडवले. राजकीय दबावामुळे गणपती मंडळांपुढे पोलीसही हतबल झाल्याचं दिसत होतं. तोंडी सूचना देण्यापलीकडे पोलिसांनी न घेतलेली भूमिका आणि याचमुळे ही मिरवणूक रेंगाळली. शनिवारी विसर्जन होतं आणि दुसऱ्या दिवशी रविवारी मिरवणूक चालली होती. रविवारी सकाळपासूनच खग्रास चंद्रग्रहणाचे वेध लागल्यामुळं वेध लागण्यापूर्वीच गणपतींचं विसर्जन करावं असं आवाहन गणेश मंडळांना करण्यात आलं होतं. पण तरीही गणेश मंडळांनी हे आवाहन जुमानलं नाही. महत्त्वाचं म्हणजे शेवटचं गणपती मंडळ अमरज्योत हे मंडळ आल्यानंतर मिरवणूक संपत असते. ते मंडळ दाखल व्हायच्या आधी अनेक मंडळांच्या गणपतींचं विसर्जन अजूनही बाकीच होतं. तरीही सायंकाळी पाच वाजताच विसर्जन मिरवणूक संपल्याची घोषणाच पुणे पोलिसांनी करून टाकली. त्यानंतर रात्री आठ वाजून सात मिनिटांनी पुण्यातल्या शेवटचा म्हणजेच अमरज्योत तरुण मंडळाचा गणपती विसर्जित झाला. कमी वेळेत मिरवणूक पार पाडण्याचे पुणे पोलिसांचे प्रयत्न पुन्हा निकामी ठरलेत का असा आता सवाल केला जातोय. तसंच पोलिसांचं सूक्ष्म नियोजनही फसलंय का असेही प्रश्न विचारले जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.